संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही आय सी कमिटीकडे आस्ता जाहीर केलेली नव्हती चार एक <laughs> तर या आय सी कमिटीकडे तक्रार नव्हती त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती तेवीस आठ दोन हजार पंचवीसला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढला होता आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती इतकी सविस्तर सांगता येण्यासारख्या नाही पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिलगाई करणं किंवा उशीर आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भात पोलिसांची तक्रार होती आणि यामध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणंच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर करून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली या प्रकरणामध्ये यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेले आहेत या सी डीआरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं सुद्धा एक नोटमध्ये दिली त्याच्यामध्ये गोपाळ पत्नी असेल प्रशांत बनकर असेल जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर संबंधितांचं त्याच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर किंवा दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होतं फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत त्यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये घालत आणि त्याच्यामुळे त्यांनी ते घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की च नाही सध्या काही रस्त्या थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी पण त्याच्यानंतर त्या ब्लॉटवरती राहिल्या गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे प्रशांत बनकर यांचा मोबाईल बंद होता त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेल अशा स्वरूपाचा सुद्धा त्यांनी प्रश्न केला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला त्यावेळेस प्रश्न करते की यापूर्वी आपण खूप धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या प्रोड माझा डायलॉग आहे तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत यामध्ये फॉरेन्सिक लॅब कसं होणार आहे पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत धोका बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन त्यांनी ज्या पद्धतीने सोसायट नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं कुठं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर सुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात आता पाच दिवसाची बी सी आहेत अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे याचाही तपास आपल्या Uh, पुढच्याची सगळी प्रोसेस होईल तपासाची कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे सी डी आय ह्या तिघांचेच काढलेले आहेत अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्व महत्त्वाचं आहे ते सुद्धा बाकीच्या सी डी आय रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत पहिली तक्रार नेमकी कोणाची होती यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळते पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जाते तुम्ही आता चौकशी केली न पहिली तक्रार कोणाची होती मध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार जनरल डायरी करत असताना मधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी केलेलं आहे त्याच्यामुळे जनरल डायरी ही मे महिन्याची आहे त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार मध्ये आहे आणि जुलै हे ही मा, पोलीस चार महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहिती जारी करत नाही त्यांनी माहिती मागितली होती मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणून चार महिन्यापूर्वी मी जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आता बोलले एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने म्हणजे आता मी तुम्हाला आवाज दाखवून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी

काम केलं असलं तरी ते आरोपी आहे दोन दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे त्याच्यामध्ये सी असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल या अनुषंगाने ही कारवाई होईल पुणे सुद्धा नोंद झालेली आहे त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल

त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा मी आणि मीठ सर्टिफिकेट बनवून द्यावं असं कोणी काही त्रास देत आहे किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांना बोलण्यात आलं नाही आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीत एन्जॉय केलं असा त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं त्याच्यामुळं त्यांनाच त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित असून कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेला नाही त्याच्यामुळे आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे आय सी कमिटीकडे कोणती तक्रार कधीच नव्हती हो आय सी कमिटी ही ऍक्टिव्ह कमिटी आहे आणि मी स्वतः आठ दिवसापूर्वी येऊन म्हणजे आय सी कमिटी चेक केलेला होता पण आय सी कमिटीकडे कोणत्या पद्धतीची तक्रार

सीडीआर काढून त्या पद्धतीच याच्यामध्ये अजून कोणी काही इन्व्हॉल्व आहे का याची चौकशी एकंदर त्या पातळीवरती चौकशी चालू आहे पारदर्शकपणे तपास चालू आहे त्याच्यामुळे जर तशी काही गरज वाटली तर पुण्यात पत्रकार परिषद घेतली की आत्महत्या नाहीये ही हत्या आहे असं त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ जी आत्महत्या असं त्यांचा आरोप आहे मला असं वाटतं की आपण खरंतर घडलेली घटना ही द्यावी अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न आहे प्रत्येक मुलीचं महिलेचं असतं अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात विरोधकांचं काम असतं विरोध करणं विरोधात बोलणं हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असतील आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो आहे तुमच्या समोर सगळी घडलेली घटना मांडली हे पुरावे याच्यामध्ये आहेत सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही पण आयोगाच्या अध्यक्ष येणार त्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू हा तपास ट्रॅक कोर्टामध्ये चालेल लवकरात लवकर न्याय देण्यासाठी

एक चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाशी संवाद साधले केलेली आहे जे काही प्रश्न मला वाटतात मनामध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं निरस होईपर्यंत आणि त्याची उत्तरं मिळेपर्यंत या सगळ्यांशी मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांची त्यांच्या संदर्भातली कुठली माहिती आताच्या या तपासापर्यंत तरी नाही असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे प्रशासनाकडे तर त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा दबावाखाली बदलला गेला ह्याची तपासणी होईल का दुसरी गोष्ट आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला असं वाटतंय का तीन चार प्रलंबित जो काही प्रकरण घडलं जर मी लक्षच नुसतं घातलं सगळ्यात पहिली ट्रीटमेंट माझी होती सगळ्यात पहिला फोन एस पी माझा होतो त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न आहे तर माझ्या पाचांगडे आई आहे त्या वहिवी आहे तिच्या दोन महिन्यापूर्वी एक प्रकरण होतं महिलेनं आत्महत्या केली होती त्यामध्ये जे आर्मी मध्ये त्यांचे मिस्टर त्यांना दोन महिन्याचं हे पण मिळालं होतं पण नंतर आता कुटुंबियाच्या कडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईने केला संदर्भात सुद्धा माझं अशा पद्धतीने नाही जे काही रिपोर्टमध्ये येतं तेच पोलिसांनी सादर केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा दबाव कोणाकडेही कुणीही केलेला नाही पण संबंधित कुटुंबियांच्या घरची जी मान मागणी आहे कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मना मनासारखा अशा पद्धतीनेच न्याय मिळाला पाहिजे होता तो जर मिळाला नाही तर मनामुळे अनेक शंका कुशंका असतात त्या बोलून दाखवल्या जातात त्याच्यामुळे की कुठे केली होती आणि त्या तक्रार पोलिस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेंशन केलं होतं त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असते आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असते तर ही वेळ चालली नसते असं वाटत नाही कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलं असल्याचं सध्या दिसत याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती आता आपण विषय बोललो की काही जर ते फिट नसतील दुसरी फिट सर्टिफिकेट मागतात किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात आहेत एका पोक्सोच्या केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी आता करू शकत नाही मग डॉक्टर दुमळांनी त्यांना काउन्सिलिंग केलं की आपला जॉब आहे रात्री किती उशिरा पेशंट आलं आरोपी म्हणून आलं शेवटी त्यांना ते कोर्टात घेणं घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला पेशंटला चेक करावं लागेल तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन मी चेकअपसाठी येतो अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळ्यात झालेला होता तो त्याच्यासाठी चौकशी समिती घेतली चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला चौकशी समितीचा अहवाल एकमेकांच्या विरोधात आणि मग ते चौकशी समितीने चौकशी समितीचं काम काय असतं दोन्ही पक्षांना एकत्र बोलवणं त्यांचे एकमेकांबद्दल काही तक्रारी आहे समू करणे बसून एकत्रित त्याच्या संदर्भातली हेअरिंग घेणं आणि त्या निकालात काढून त्या चौकशी समितीने एकत्रितरित्या त्या दोघांना एकत्र बोलून त्यांची एकमेकांच्या तक्रारी आणि त्यांचं काउन्सलिंग करणं असं करून ही चौकशी समितीने त्यावेळेस तो निकालात काढलेला आहे त्याच्यामुळे एकदा केस निकालात निघाली की विषय साधारण आपण असं सा ग्राह्य धरतो की काउन्सिलिंग केलंय हेरिंग घेतलेली आहे आणि केस निकालात काढली आणि सामुपचाराने हा विषय भेटलेला जेणेकरून परत एकदा सगळ्या यंत्रणा असतात सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याची गरज असते आणि एकत्रितरित्या सगळ्यांनी काम करावं ही ते पाठीमागची भूमिका असते तर मग त्यांना समजून सांगणं आणि परत सा एकदा सगळ्यांनी एकत्र काम करावं अशा पद्धतीने चौकशी समितीने त्याच्यामध्ये अहवाल जी पीडित महिला आली तिनं आत्महत्या करण्या पाठीमागे मानसिक तणाव सातत्यानं तिनं कामामध्ये राहणं आणि वैयक्तिक तिचे प्रॉब्लेम्स हे सगळे एकत्र असताना सुद्धा त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन किंवा त्यांचे जे वरिष्ठ आहेत यांच्यामध्ये संवादाचा सा अभाव का दिसतो तसं असतं तर कदाचित चौकशी समिती नेमली गेली नसते चौकशी समिती ही नेमली गेली चौकशी समितीने जबाब नोंदवले चौकशी समितीने त्यांच्या बरोबर काम करणारे जे सहकारी आहेत त्यांचे सुद्धा जबाब घेतलेले आहेत एकंदर कार्यालय म्हणजे त्यांच्या कार्यालयीन भागामध्ये येऊन तिथल्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकार्यांचे जबाब नोंदवणं त्यांची ज्यांची तक्रारी त्यांच्याकडून माहिती घेणं ज्यांच्या विरोधात तक्रारी आहे त्यांच्याबद्दल इतरांकडून माहिती घेणं ही पूर्ण फाईल संदर्भात ती चौकशी समितीची फाईल आहे आणि मग चौकशी समितीचा निर्णय काय की तो पोलीस विभागाला आणि डॉक्टरांना एकत्रित बसून त्यांचे एकमेकांबद्दल काही गैरसमज आहे त्याच्यामध्ये काउन्सलिंग करणं आणि याच्यामध्ये पोलिसांचं म्हणणं होतं की रात्री उशिरा जो आरोपी आणला जायचा रुग्णालयामध्ये आणण्याची गरज कायद्याप्रमाणे योग्य आहे ना रात्रीच्या जास्त आरोपी आहे ते पोलीस आणि ते कोणत्या केसमध्ये आरोपी होते त्या काळाचे जे आरोपी येत होते ते कोणती केस होती त्यासाठी त्यांना बोलावं लागत येत होत्या

दुसरी गोष्ट अशी जेव्हा डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर करत होते पीएम आपण आजच करू करू इन कॅमेरा करू असे त्यांची वाक्य होते हॉटेलच्या बाहेर तर का कशासाठी तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकाराला वगैरे येऊन देत नव्हते हा सातारा जिल्हा ग्रामीण भागात विभागला गेलेला आहे अनेक महिला पोलिसांकडून तक्रारी करायला जातात पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य गुन्हे देखील पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाही दहा दिवस लावतात तुम्ही महिला तक्रार करा महिला तक्रार अशिक्षित पोलीस तर काय मी स्वतः आठ दिवसापूर्वी त्याच्यासाठी साताऱ्यातीलच भर बसून पाहिले मी स्वतः राहिले घेतल्या आमचे काउन्सलर आहेत आमचे या ठिकाणचं आता ही आय सी कमिटी मग शुरु होती ती आमच्या महिला बाल विकास विभाग आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी समुपदेशन केंद्र आहे पोलिसांनी तक्रार घेतली नाही तर तुम्ही फोन तरी करू शकता हा फ्री नंबर आहे तुम्ही संपर्क साधू शकता जरी घेतले नाही तर आशा वर्कर अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता ती प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेली असते त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मनामध्ये काही भीती नाही अंगणवाडी आशा वर्कर सेविकांकडे जरी तक्रार नोंद केली तरी ती समुपदेशन केंद्रापर्यंत जाऊ शकते आणि म्हणून ज्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाही असं मनामध्ये शंका आहे किंवा तक्रारी घेण्यासाठी के टाळाटाळ केले जातात तर आयोग म्हणून आम्ही स्वतः इथं बसलो आणि त्याच्यानंतरही मी सगळ्यांना अगदी प्रसारमाध्यमांशी सुद्धा चर्चा केली त्यांना सुद्धा आवर्जून सांगितलं आमचा टोल फ्री क्रमांक या दे। समुपदेशन केंद्र स्टॉप सेंटर भर असेल त्या सगळ्यांकडे आपण तक्रार नोंदवू शकता आणि कुठे ना कुठे ही तक्रार तुमची दाखल केली आयसी कमिटीचं त्याच्यासाठी मी सुरुवातीचं तुम्हाला जी आर सांगितलं की नव्यानं आम्ही तो जी आर आणला आयसीच्या संदर्भात आणि तो सुद्धा प्रत्येक घरापर्यंत महिलेपर्यंत गेला पाहिजे प्रत्येक वुमन पर्यंत गेला पाहिजे आयसी कडे करा आयसी आणि एल सी तुमच्यासाठीच आहे म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के वर्किंग वुमन साठी ही सुरक्षा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय माझी तुम्हाला देखील विनंती आहे अजूनही आयसी कमिटी हा खूप चांगला ऍक्टिव्ह आहे या आयसी कमिटी कडे कामाच्या ठिकाणी ज्या महिला आहे त्यांना सुरक्षित मिळावी यासाठी खऱ्या अर्थाने ते ऍक्टिव्ह केले आय सी ऑडिट करावा असा सुद्धा जी आर आता काढलेला आहे आपल्या माध्यमातून तो साताऱ्यातल्या प्रत्येक महिला गगणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून वन स्टॉप सेंटर भरोसा सेल बीट मार्शल आशा वर्कर अंगणवाडी सेविका आय सी कमिटी या सगळ्या ठिकाणी हे व्यासपीठ तुमच्यासाठी आहेत त्या ठिकाणी तुम्ही तक्रार नोंद करू शकता कर्मचारी काही समिती असतात अशा समिती इथं कार्यरत आहे का जिल्हा रुग्णालयात कार्यरत आहे

रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या खुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मविरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू एच के होम्सचा प्रोजेक्ट